माननीय नितिन जी गडकरी पधार चुके हैं. मैं सदन से निवेदन करती हूँ, तालियों के गूंज से उनका स्वागत किया जाए. तालियां बजती रहे कि उन्होंने हमारे लिए इतना बड़ा महत्वपूर्ण कार्य किया है. ऐसे हमारे केंद्रीय मंत्री नितिन जी गडकरी से निवेदन करती हूँ, दीप प्रज्वलित कर एवं डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की प्रतिमा पर माल्यार्पण कर और भगवान बिरसा मुंडा की प्रतिमा पर माल्यार्पण करें और मैं म्यूजिक सिस्टम से गीत का अनुरोध करती हूँ. माननीय केंद्रीय मंत्री जी से निवेदन करती हूँ. महाराष्ट्र की 33 जातियां आपकी ऋणी रहेगी. आपने जो सुनहरा पल हमारे लिए लेके आया है, उसके लिए आपको तहे दिल से 33 जातियां धन्यवाद देती है. उसी तरह से सत्कार करें और सत्कार इसलिए हो रहा, आप सभी जानते हैं, तो जब तक सत्कार होते रहेगा तब तक आपको तालियों की गूंज से. अफरोज संगठना, अफरोज संघटना. अगर आमदार ऐसे हो तो हमारे घर में निश्चित दिवाली के दिए हमेशा जलते रहेंगे और इसी उम्मीद के साथ हम सभी का आशीर्वाद आपके साथ में रहेगा. और आपने हमारे लिए जो कार्य किया है उसके लिए पूरा महाराष्ट्र आपके लिए ऋणी रहेगा. आपने जो दिन रात करके हम लोगों के लिए कार्य किया, हमारे हर निवेदन को मुंबई तक पहुंचाया, खुद आगे बढ़कर इस निवेदन को पहुंचाया.
मान्य शिवानंदजी सागर सर हो, सध्या महासचिवाचा कार्यभार पाहत असलेले डॉक्टर दीपक केदार साहेब यांनी
आप सभी के हम बहुत बहुत आभारी हैं कि जिन्होंने हमें मदद किया और हमारे 33 जातियों के घरों में दिवाली के दीपक.
कुंभारे, आदरणीय कृष्णा खोपड़े आमदार, आदरणीय प्रवीण दत्तजी, विशेष रूप से Organisation for Rights of Women Maharashtra के सभी सम्माननीय पदाधिकारीगण और उपस्थित सभी भाई और बहनों, आज 13 कार्यक्रम करके मैं 14वें कार्यक्रम में आया और मेरे घर पर हमारे पूर्व मंत्री और दो लोग भोजन के लिए 1:30 बजे से बैठे। मैंने जब ये बताया था कि मैं इस कार्यक्रम में आऊँगा, तो इसलिए मैंने अपनी कमिटमेंट पूरी की और कम समय में मुझे जाना है। आपकी समस्याओं के बारे में पिछले अनेक दिनों से मैं अच्छी तरीके से परिचित हूँ। भारत सरकार ने और महाराष्ट्र सरकार ने आपके समाज के अनेक लोगों को किस प्रकार से नौकरी के निकालने का एक प्रकार से मैं बोलना नहीं चाहता, पर कोर्ट और सुप्रीम कोर्ट में भी अनेक प्रकार के निर्णय होते रहे। कुछ लोगों को मालूम होगा कि जब प्रणब मुखर्जी अर्थमंत्री थे और अरुण जेटली जी वित्त मंत्री थे, तब आसई जी, विकास कुंभारे और एक 15-20 अधिकारियों को लेकर मैं भारतीय जनता पार्टी का अध्यक्ष था, तो प्रणब मुखर्जी के पास हम गए थे। उन्होंने काफ़ी मदद की, पर सरकार ने निर्णय करने के बाद सुप्रीम कोर्ट में फिर मामला चला गया और उसके बाद में जो जजमेंट्स आए वो अनेक प्रकार से मुझे लगता है कि हमारे लिए अड़चन के भी थे। हम लगातार उन एक एक इशू पर फॉलोअप करके मैं लगातार मीटिंग के द्वारा कभी इनकम टैक्स, कभी लेबर डिपार्टमेंट, कभी इंश्योरेंस कंपनी, दीपक देवघरे मुझे दिल्ली में उनको लेकर आते थे और फिर मैं उन मीटिंगें ऑर्गेनाइज करता था, कोशिश करता था, दिक्कतें आती थी। महाराष्ट्र सरकार ने जो हमारे अनुसूचित जमाती के जो अधिकारी और कर्मचारी हैं, ये जो आपकी organisation for rights of human या ये जो संगठन है, इसमें से आप लोग भी लगातार काम कर रहे हैं और आपकी जागरूकता के कारण ही बहुत लोगों का जीवन आप बचा सके, इसलिए मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। ये जो सब्जेक्ट्स है, आपको पता ही होगा कि 2-4 दिन पहले महाराष्ट्र में कौन सी घटना हुई, ये मैं उसका उल्लेख नहीं करना चाहता, पर एक प्रकार से ये काफ़ी पेचीदा सवाल बन जाता है। मेरा सुझाव है कि लो प्रोफाइल रहे, आप भी ज़्यादा बोलते रहोगे तो समस्याएं कम होने के बजाय बढ़ेगी, क्योंकि हमारे जैसे लोग ये जब आपको मदद करते हैं तो उसकी रिएक्शन भी होती है।
मैं महाराष्ट्र सरकार के सामान्य प्रशासन विभाग को हमने जो उनको प्रार्थना की थी उसके बारे में उन्होंने दिनांक 4 अक्टूबर 2024 को ये जो शासन निर्णय लिया है, पदोन्नति और अनुकंपा इस नीतियों को छोड़कर सेवानिवृत्ति विषयक जो लाभ है उसके बारे में महाराष्ट्र सरकार का ये GR मेरे पास है, उसके लिए मैं महाराष्ट्र सरकार को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। आप लोग सब मेरे घर पर आए थे तो मैंने उस समय हमारे देवेंद्र जी के साथ चर्चा भी की थी और अपनी बात सरकार तक हमने पहुंचाने की कोशिश की थी। ये एक GR निकला है प्रॉब्लम सॉल्व हुआ ऐसा नहीं है, ये बड़ा कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन है और इस पर लगातार लड़ना होगा, पॉलिटिकल लड़ाई भी लड़नी होगी और जुडिशियल लड़ाई भी लड़नी होगी, अध्ययन भी करना होगा। मुझे याद है डॉक्टर एडवोकेट चंद्रशेखर माडखोलकर थे, तो उनका इस रिजर्वेशन के बारे में बहुत अच्छा अध्ययन था, काफ़ी जानकारी उनके पास थी और इसलिए बहुत सी केसेस में अगर जुडिशियली हमको लड़ना है तो केस को स्ट्रांग बनाने के लिए हमारे वकीलों के द्वारा अध्ययन करके हमको हमारे केसेस को फाइट आउट करना होगा और पॉलिटिकल लेवल पर हमारी समस्या सुलझाने के लिए हमको सरकार के पास, सभी MLA MPs के पास जाकर और सरकार में जो भी है उनके साथ बात करके अपने लोगों की नौकरी भी बचाना और रिटायर्ड होने के बाद उनके बेनिफिट भी उनको मिलने चाहिए, इसके लिए कोशिश करना, ये भी काम करना होगा। चाहे राज्य सरकार का हो, चाहे भारत सरकार का, चाहे कारपोरेशन का हो, चाहे इंश्योरेंस कंपनी का हो, चाहे अलग अलग प्रकार के राज्य सरकार में भी, मध्य प्रदेश में भी हमारे लोग हैं। तो मैं आपको इतना ही कह सकता हूँ कि जहाँ जहाँ समस्या आएगी, सवाल पैदा होंगे, आप अड़चन में आएंगे, वहाँ वहाँ मैं आपके साथ हूँ, साथ रहूँगा और मेरी जितनी ताकत और शक्ति है उसके आधार पर आपको मदद करने की ईमानदारी से कोशिश करूँगा। एक छोटी सी रिक्वेस्ट मैं करूँगा कि दुनिया बदल रही है, ये जो लड़ाई है ये लड़ी है, और अब हमारे यहाँ अलग अलग प्रकार की बहुत सी बातें भी विकसित हुई है। मैं खुद हैंडलूम पे काम करता हूँ और मैंने अपने गांव में धापेवाड़ा टेक्सटाइल करके एक NGO के द्वारा 1500 महिलाओं का प्रशिक्षण दिया और 1500 महिलाओं में से 1400 महिलाएं तुम्हारी जाती है और वो 1-1 लाख रुपए महीना कमा रही है, तो उनको ट्रेनिंग देते हैं।
तसे माननीय सहारकर काका, मंचावर उपस्थित आपल्या या आफ्रो संघटनेचे महाराष्ट्राचे माननीय अध्यक्ष, सर्व संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी बंधू भगिनी मातांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना नवरात्राच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जो लढा आपण दोन वेळा आमरण उपोषण करून सुरू केला त्याला 50% यश आलं असं म्हणेल, कारण जे पूर्ण मागण्या होत्या त्यातल्या दोनच मागण्या आपल्या पूर्ण झाल्या असं मला सहारकर काकांनी सांगितलं. पण शेवटी आपण लढत असताना मागण्या 2 होतील, 3 होतील, पूर्ण होतील, पण आपल्यातली जी लढण्याची प्रवृत्ती आहे ती आपण कधीही सोडू नये अशी विनंती करायला मी इथे आलो. मित्रांनो, मी ज्या भागात राहतो तिथे मोठ्या प्रमाणात हलबा समाज आहे, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय झाला होता. आमचे लाडके लोकप्रिय आमदार माननीय विकास कुंभारेंनी गेले 15 वर्ष त्यांच्या अनेक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. ते दिल्लीला गेले, ते मुंबईला गेले, ते मध्य प्रदेशात गेले, ते भोपाळला गेले आणि त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला. पण ज्या वेळेला मी महानगरपालिकेत काम करायचो तर आमच्या पक्षात विजय पाटागरे नावाचे आमच्या पक्षाचे फार जुने जाणते कार्यकर्ते, जे आमच्या पक्षाच्या कार्यालयात अनेक वर्ष काम करणारे, मग आमच्या पक्षाच्या माध्यमातून त्यांना नागपूर महानगरपालिकेत नोकरी लागली आणि ती एक वेळेला अधिसंख्य झाली. आम्ही सगळे चिंतित पडलो की आमचा विजय अधिसंख्य का झाला, मग त्याची आम्ही माहिती घेतली. मग खडगे साहेब असतील, सगळे इथनंही सुरुवात झाली आणि मग खडगे साहेब विजू यांच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या अनेक लोकांच्या माध्यमातून सहारकर साहेबांची ओळख झाली. आणि मित्रांनो, ही नुसती हलबा समाजाची व्यथा नसून 36-33 जातींची व्यथा आहे असं सहारकर साहेबांनी आम्हा सगळ्यांना सांगितलं. आणि आमचे खडगे साहेब या दोघांना मी ओळखतो, म्हणजे दोघांची नावं मला माहिती आहे. ज्या ताई आमच्या संचालन करता आहेत त्या आमच्या महानगरपालिकेच्या शिक्षिका होत्या. यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आम्ही घेतलं. आम्ही निराश झालो पण सहारकर साहेब निराश नाही झाले. हा कार्यक्रम घ्यायच्या आधी ते मला भेटले, ते म्हणजे देवेंद्रजींना बोलवायचं आहे. मी म्हटलं सहारकर साहेब, जोपर्यंत निर्णय होणार नाही मी देवेंद्रजींकडे जाणार नाही, तुम्ही जायचं तर जा, मी तर नाही येणार. कारण निर्णय झाला तरच तोंड मी दाखवीन, नाही तर मी तोंड दाखवणार नाही. आणि मित्रांनो, माझा देवेंद्रजींवर विश्वास होता, माझा माननीय मुख्यमंत्र्यांवर विश्वास होता, आपल्या दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांवर विश्वास होता. रमेश दादा पाटील सारखा करता माणूस ज्यांनी कोळी समाजाचं आंदोलन पर्यंत चालवलं ते सभागृहात होते. सभागृहाच्या शेवटच्या दिवशी पण रमेश दादांनी हा प्रश्नावर भाषण दिलं. त्या सगळ्यांचा मी आभार मानतो. अनेक आमदार मोहन मते, माननीय विकास कुंभारे, माननीय विकास कुंभारेंना विधानसभेत कमी वेळ मिळत असेल पण त्यांनी पण हा प्रश्न तिथे मांडला. त्यामुळे आम्हाला निराशेतनं सहारकर साहेबांनी, काकांनी बाहेर काढलं. मी त्यांना काका यासाठी म्हणतो कारण माझ्या आईचं माहेर उमरेड आहे, माझे आजोबा उमरेडला शिक्षक होते आणि सहारकर साहेब उमरेडचे आहेत. त्यामुळे माझे मामा म्हणजे जे माझ्या आजोबांच्या हाताखाली शिकले अशा अनेक माझ्या मामांच्या नोकऱ्या पण यातून गेल्या. त्या सगळ्या टिकाव्या म्हणून हा प्रयत्न झाला. आपल्याला अर्धवट यश आलं आहे. त्यामुळे संघर्ष आणि लढाईची भूमिका तुम्ही सोडू नका. मी जरी सत्ता पक्षातला आमदार असेल तरी तुम्हाला मी सांगतो, कारण लढाई करणं हे आपल्या रक्तात आहे आणि शेवटपर्यंत यश मिळत नाही ही तुमच्या पिढीचा प्रश्न नाही आहे, तुमच्या नंतर येणाऱ्या अनेक पिढ्यांचा प्रश्न. त्यामुळे त्यांच्याकरता तुम्ही लढावं एवढीच विनंती करतो. आणि सावरकर साहेबांसारखा कर्मयोगी माणूस, हा शब्द मोठा आहे, पण या कर्मयोगी माणसामुळेच हे काम होऊ शकतं. आपण त्यांच्याकरता जोरात एकदा टाळ्या वाजवा, त्यांच्यासारख्या असंख्य पदाधिकाऱ्यांकरता आपण टाळ्या वाजवाव्या एवढीच विनंती करतो. आणि 50% यश आला, 50% लढायचं आहे, त्या लढण्यात मी आमदार असो नसो तरी तुमच्यासोबत मी उभा राहील असा शब्द इथून देतो. तुम्हा सगळ्यांना परत एकदा त्या नवरात्राच्या शुभेच्छा देतो, त्या 50% यशाच्या शुभेच्छा देतो आणि पुढच्या पिढीकरता आपण लढत राहू असा शब्द तुमच्याकडून घेतो आणि माझं बोलणं संपवतो. खूप खूप धन्यवाद. नितीनजींच्या एका कार्यक्रमात जायचा आणि त्यांच्यासोबत मी परत येईल म्हणून आपली रजा घेतो. खूप खूप.
हटलेला नाही आहे. आता मागील 10 वर्षापासून, म्हणजे मी 15 वर्षापासून आमदार आहे. पहिले 5 वर्ष तर आम्ही विरोधी पक्षातच होतो. नंतर जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, तेव्हापासून मी सातत्याने अमेंडमेंटचा प्रयत्न मी करतो आहे. त्याकरता किती प्रयत्न केले, काय काय केले ते तुम्हाला सांगता येणार नाही आणि सांगणारही नाही. शेवटी काही गोष्टी सस्पेन्स असतात आणि ते आतापर्यंत सस्पेन्स ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. पण अमेंडमेंटला करण्याकरता आम्ही इवन MPचा जे गडकरी साहेब आहेत, आपले नितीनजी गडकरी साहेब, यांनी महाराष्ट्रातून होत नाही म्हणून MPचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांना फोन करून सांगितलं. पण आम्ही भोपाळला कमीत कमी 6-7 वेळा जाऊन आलो आणि ऐन कोरोना पिरियडमध्ये आम्ही भोपाळला जाऊन आलो आणि तेथेही प्रयत्न केला, पण तेथेही आपले विरोधक एवढे आक्रमक आणि एवढे ॲक्टिव्ह आहेत की त्यांना कसं करतं आणि ते कसं विरोध करतात ते तुम्ही आता बघताच आहे. धनगर समाजाचा GR काढतो म्हटलं तर सगळे आदिवासी आमदार जे आपले विरोधक आहेत त्यांनी काय तमाशा मंत्रालयात केला ते तुम्ही बघताय. त्यामुळे तरी एक शेवटचा प्रयत्न आता आमचा सुरू आहे. बघूया यश मिळेल नाही मिळेल ते भगवंतालाच माहीत, पण आमचा प्रयत्न चालू आहे. पण आपला सर्व आशीर्वादाने आणि कृपेने आणि सन्माननीय गडकरी साहेब आता 10 मिनिटात तिथे पोहोचणारच आहे, कारण मी सकाळी 8 वाजतापासून घरून निघालो आहे आणि 11 वाजतापासून मी त्यांच्यासोबतच होतो आणि लगेच माझे कार्यक्रम माझ्या मतदारसंघातले कार्यक्रम असल्यामुळे मी त्यांना सोडून आलो. पण ते आता बहुतेक 5-10 मिनिटात ते इथे येतीलच, तेही तुम्हाला सांगतील. गडकरी साहेबांच्या थ्रू मी आणि दीपक देवघरे जे केंद्र शासनातील कर्मचारी आहेत त्यांना ज्या काही अडीअडचणी येतात त्या माध्यमातून दीपक आणि मी आम्ही प्रयत्न करून ते सोडवत असतो. काही प्रश्न सुटलेले आहेत, काही प्रश्न सुटायचे आहेत, काही सुटणार आहेत आणि काही न सुटण्यासारखेही प्रश्न आहेत. आपल्याला माहीत आहे ही समस्या फार कठीण आणि अवघड झालेली आहे, तरी त्यातून कसं मार्ग काढायचा याकरता आपण प्रयत्न करतो आहे. या प्रयत्नाला यश मिळो हीच आपला तर तुम्ही सर्वांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांनी आतापर्यंत जे प्रेम आशीर्वाद मला दिला आहे ते यापुढेही द्यावं. कारण तुम्हाला सांगतो, मला 15 वर्ष आमदार झालेलं आहे आणि मागच्या 5 वर्षाआधी मी गडकरी साहेबांना स्पष्टपणे सांगितलं होतं का साहेब ही माझी शेवटची टर्म आहे, त्यामुळे मी यावेळी काही तिकीट वगैरे मागितलं नाही आहे. त्यामुळे जो कोणी आपल्या समाजाचा आमदार राहील त्याला जे काही मदत करायचं ते तुम्हाला सर्वांनी करील आणि आपला जे प्रेम आशीर्वाद मला मिळाला आहे तेही यापुढे मिळेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
बदलने लगा है, फिर धीरे धीरे यहाँ का मौसम बदलने लगा है. वातावरण सो रहा था, अब आँख मलने लगा है, फिर धीरे धीरे यहाँ का मौसम बदलने लगा है. आपल्या या 33 जमातीसाठी, वंचित जमातीसाठी या दोन ओळी. पिछले सफर की न पूछो, टूटा हुआ एक रथ है, जो रुक गया था कहीं पर, जो रुक गया था कहीं पर, अब साथ चलने लगा है. फिर धीरे धीरे यहाँ का मौसम बदलने लगा है. मित्रांनो, येथून आपल्याला प्रबोधन.
विचार या जमातीच्या उन्नतीसाठी घेऊन जायचं आहे.
संघटनेने विचार केला आणि म्हणून वज्रमुख नावाचं जे त्या ठिकाणी आंदोलन उभं केलं हा त्यातला भाग. येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचे 22 का 26 आमदार आमच्या हक्काचे त्या ठिकाणी बोलणारे गेले पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टीनं आम्ही आमची राजनीती आमचा आराखडा मांडला पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येनं आमचे लोकप्रतिनिधी, मी त्या ठिकाणी विधानसभेचा येणार, विधानसभेचा उमेदवार लक्षात घ्या, ताकदीनं निवडून येईल, ताकदीनं निवडून लक्षात घ्या. माझ्या पक्षाने जर मला उमेदवारी दिली तर ताकदीनं जो कोणी असेल त्याच्या विरोधामध्ये अन्यायग्रस्त आदिवासींचा प्रतिनिधी त्या ठिकाणी सभागृहात आहे, एवढी त्या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय वाल्मिकी.
सभी से निवेदन करती हूँ अपने स्थान पर खड़े होकर जोरदार ताली से उनका सत्कार किया जाए। माननीय दीपक देवघरे जी, तालियां चलती रहे क्योंकि ये कार्य कोई साधारण कार्य नहीं था जिस समय समाज ने और हम सब इनके साथ में रहेंगे। हम अपेक्षा करते हैं कि आप भावी आमदार बने और हम सब आपके सत्कार सोहळे में सम्मिलित हो।
शुभेच्छा देतो आहे. मंचावर उपस्थित आफ्रोचे राज्याध्यक्ष
बस काला काला वाला पहन के नहीं, ये शॉल शॉल उड़ा रहा, शॉल उड़ा के बाजू हाफ वाला वो।
आणि माझे जिवलग मित्र शिवानंदजी सहारकर, मंचावर उपस्थित आमच्या मोठ्या ताई ठाकरे ताई, सोनपराते साहेब, केदारे साहेब, आमचे भाऊजी नंदनवारजी, माझे मित्र जगदीश खापेकर, राजूभाऊ धकाते आणि विशेष करून या नागपूरचे जे ज्यांनी आफ्रोला समोर वाढवलं असे माझे दोन गुरुजी आहेत, एक दिलीप खडगी आणि दुसरे फानुसे सर, यांनी मला शिकवलेलं आहे. ज्यावेळेस मी यांना पाहत होतो कार्य करताना त्यावेळेस मला माझे जुने दिवस आठवत होते, ते मी सांगणारच आहे. तसेच इथे उपस्थित बंधू आणि भगिनींनो आणि आफ्रोचे सर्व पदाधिकारी, आपल्याला आठवत असेल मागच्या वेळेस सहारकर गुरुजींच्या नेतृत्वात 36 जिल्ह्यात आमरण उपोषण झालं होतं आणि त्याचंच फळ म्हणजे 14/12/2022ला जो GR निघाला ते सहारकर गुरुजींनी आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने निघालेलं आहे. याचं जर श्रेय कोणाला जात असेल तर ते सहारकर गुरुजी, त्यांची टीम आणि हे सर्व तुम्हाला जाते, कारण की तुम्ही त्यावेळेस सहारकर गुरुजी सोबत ताकदीने उभे होते. दीपक देवघरे एक माध्यम होता. जेव्हा जेव्हा सहारकर गुरुजींनी ज्या ज्या वेळेस आंदोलन केली त्या त्या वेळेस त्यांच्या पत्नी मला म्हणायच्या, मी माझ्या नवऱ्याला नागपूरला पाठवून राहिलो पण तुझ्या भरोश्यावर पाठवत आहे, अशा त्यांच्या पत्नी नेहमी मला म्हणायच्या. मी त्यांना नेहमी म्हणायचो, वहिनी घाबरू नका, तुमचा भाऊ आहे तोपर्यंत सहारकर गुरुजीच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही, हे वचन मी तुम्हाला देतो. अनेक आंदोलनं केली. 10 दिवस उपोषण सुरू झालं. काळा कुत्रा तिथे आला नव्हता. सरकार दूरची गोष्ट आहे. आमचे खडगी सर, भानुसे सर या दोघांना पोलीस त्रास द्यायचे, उठाव नाही तो तुमको उठाऊंगा, तुम्हारा बोरिया बिस्तर यहाँ से उठाओ नहीं तो मैं तुमको उठाऊंगा. पण त्यावेळेस खडगी सरांची प्रकृती फार खालावली होती, तेव्हा मला खूप वाईट वाटलं. आपण गडकरी साहेबांच्या जवळचे असून सुद्धा आपण काही करू शकत नाही, त्याची खंत आणि जाणीव मला होत होती. आमचे भानुसे सर आले.
आहे. प्रथा असते एक अध्यक्षीय भाषणाची शेवटची, आणि मला असं वाटते की अवघ्या 5 मिनिटात मला संपवायचं आहे, कारण की हॉल सुद्धा खाली करायचा आहे आपल्याला. मी फक्त 5 मिनिट घेईन, कृपया थोडा वेळ बसा. तर मित्रांनो, आनंदाची गोष्ट म्हणजे आपला जे काही 4 वर्षापासून संघर्ष चालू होता, 14/12/2022च्या GR मध्ये एक दिवसाचा तांत्रिक खंड टाकण्यात आला होता आणि त्यामुळे सर्व कर्मचारी चिंतेत होते, त्यांना वेतनवाढ मिळत नव्हती. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 2019च्या बेसिकवर पेन्शन मिळाली, म्हणजे त्यांचं सुद्धा खूप हानी होत होती आणि त्यासाठी सर्व कर्मचारी बांधव आमचा चिंतेत होता. आणि म्हणून पुन्हा संघर्ष, पुन्हा मागच्या वर्षी ऐन दिवाळीमध्ये काळी दिवाळी मनवली आणि नागपूरला संविधान चौकामध्ये मी उपोषणाला आणि माझ्यासोबत 3 जण उपोषणाला बसले होते.